नमस्कार, या नोडीच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे Maha tet ही दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. ऑफलाईन पद्धतीने ही परीक्षा होईल. या परीक्षेसाठी तुम्हाला बसायचा असेल तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. हा अर्ज कशा पद्धतीने भरायचा या संदर्भातील संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. यासाठी हा व्हिडिओ पास शेवटपर्यंत पाहत राहा. कोणत्याही ठिकाणी हा व्हिडिओ पास स्किप करू नका. जर या ठिकाणी तुम्ही कुठेही स्किप केला तर तुम्हाला अर्ज व्यवस्थितरित्या भरताना समजणार नाही किंवा तुमच्याकडून काही पाच चुका होऊ शकतात. तर यासाठी तुम्हाला maha T E T dot in या वेबसाईटला यावं लागेल. या वेबसाईटला आल्यानंतर आपण या ठिकाणी लॉग इन हा टॅब दिसेल. लॉग इन या टॅबवरती आपण क्लिक करावं. नंतर उमेदवाराची नवीन नोंदणी, आपल्याला नवीन नोंदणी करण्यासाठी या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे रजिस्ट्रेशनचा एक फॉर्म या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी अर्जाची माहिती भरायची आहे. या ठिकाणी माहिती भरत असताना उमेदवाराची नोंदणी यामध्ये युजर नेम टाकायचा आहे. युजर नेम हा तुमचा असणे असणार आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या लक्षात राहील अशा पद्धतीने एक युजर नेम या ठिकाणी तयार करायचा आहे. त्यानंतर पासवर्ड तुमच्या लक्षात राहील या ठिकाणी टाकायचा आहे. तोच पासवर्ड आपण या ठिकाणी कन्फर्म पासवर्ड म्हणून टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी नाव लिहित असताना लक्षात ठेवायचं आहे की तुमचं जे दहावीचं सर्टिफिकेट आहे त्या दहावीच्या सर्टिफिकेट प्रमाणे या ठिकाणी नाव लिहायचं आहे. म्हणजे लग्न झालेल्या पा महिला असतील त्यांनी सुद्धा दहावीचं सर्टिफिकेट काढायचं आहे आणि त्याच्यावरती तुमचं जे नाव आहे म्हणजे तुमचं स्वतःचं नाव या ठिकाणी येणार आहे. सुरुवातीला तुमचं फर्स्ट नेम येईल, स्वतःचं नाव, त्यानंतर या ठिकाणी वडिलांचं नाव येणार आहे, त्यानंतर या ठिकाणी आडनाव म्हणजे पा सरनेम येणार आहे. आता दहावीच्या सर्टिफिकेटवरती सुरुवातीला आडनाव असतं, तसं या ठिकाणी न टाकता सुरुवातीला तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे, शेवटी तुमचं आडनाव येणार आहे. लक्षात ठेवा, महिलांनी विशेषतः तुमचा मोबाईल नंबर, ईमेल I D टाका आणि त्यानंतर ओ टी पी पाठवा. सेंड ओ टी पी यावरती आपण क्लिक करायचं आहे. ओ टी पी आपल्या मोबाईल नंबर आणि ईमेलवरती पा पाठवण्यात आलेला आहे. आता मोबाईलचा जो ओ टी पी आहे तो आपण या ठिकाणी टाकावा. जर या ठिकाणी समजा ईमेलला तुमचा ओ टी पी नाही आला तर लक्षात ठेवा, इथं मोबाईलला जो ओ टी पी तुम्ही टाकणार तोच या ठिकाणी ईमेलला पण टाकायचा आहे. आता पहा, या ठिकाणी मोबाईल नंबरला आणि ईमेलला पहा सेम ओ टी पी येतोय. जर समजा मोबाईल नंबरला ओ टी पी नाही आला तर ईमेलला ओ टी पी तुम्हाला दिसला नाही तर पहा स्पॅम फोल्डरमध्ये ओ टी पी बघा, स्पॅम फोल्डरमध्ये तुम्हाला ईमेल आलेला दिसेल. आता दोन्ही ठिकाणी एकच ओ टी पी टाकायचा आहे, तुम्हाला जिथे मिळेल त्या ठिकाणावरून, आणि त्यानंतर नाव नोंदणी किंवा न्यू रजिस्ट्रेशन यावरती आपण क्लिक करायचं आहे. तर लक्षात ठेवायचं की नाव नोंदणी करण्यापूर्वी तुम्ही जी माहिती या ठिकाणी भरलेली आहे ती बरोबर भरलेली आहे का, स्पेलिंग वगैरे बरोबर टाकलेली आहे का, हे एकदा खात्री करा. तुमचं नाव असेल, user name, mobile number, email I D, आणि जर वाटलं की याच्यामध्ये काही मिस्टेक असेल तर तुम्ही रद्द करू शकता. जर सगळं बरोबर असेल तर आपण नाव नोंदणी किंवा न्यू रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करायचं आहे. उमेदवाराची नवीन नोंदणी या ठिकाणी झालेली आहे अशा प्रकारचा तुम्हाला मेसेज दिसेल.
अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी जे रजिस्ट्रेशन आहे तर हे रजिस्ट्रेशन या ठिकाणी करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला दुसरा पार्ट या ठिकाणी सुरू होतोय, त्यासाठी आपण लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर उमेदवाराचं लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. तर लक्षात ठेवा, उमेदवाराची नवीन नोंदणी आपण या ठिकाणी केलेली आहे. तुम्ही पासवर्ड आणि युजर नेम तुम्ही क्रिएट केला. आता उमेदवाराचं लॉग इन करण्यासाठी उमेदवाराचं लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. यावरती आपण पा क्लिक केल्यानंतर तुम्ही जो युजर नेम पा तयार केला तो या ठिकाणी टाका. पासवर्ड टाकून आपण लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. तुमचं लॉग इन होईल. तुम्हाला user I D password save करून ठेवायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी पास सेव्ह करून ठेवू शकता, म्हणजे तो या ठिकाणी कायमस्वरूपी आपल्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये राहील. तर आता या ठिकाणी बघा काही स्टेप या ठिकाणी दिलेल्या आहेत. यामध्ये तुमचं लॉग इन झालेलं आहे. आता लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी पहा उजव्या साईडला जर तुम्ही क्लिक केलं तर या ठिकाणी तुमचं जे काही नाव वगैरे आहे त्या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी तुम्ही लॉग आउट करू शकता. लॉग आउट जरी नाही केलं तरी चालेल. आता या ठिकाणी आपल्याला काय काय माहिती भरायची आहे ते समजून घ्या. तर अर्जावरील माहिती या ठिकाणी भरण्यासाठी तुम्हाला हा पहिला ऑप्शन आहे, फी भरण्यासाठी दुसरा ऑप्शन आहे, अर्ज डाउनलोड करून घेण्यासाठी तिसरा ऑप्शन आहे, काही कंप्लीट करायचे असेल तिसरा ऑप्शन दिलेला आहे. पण हॉल तिकीट आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी यायचं आहे, परीक्षेचा निकाल तुम्हाला या ठिकाणी डिक्लेअर केला जाईल. आता सर्वात आधी आपल्याला फॉर्म भरायचा आहे, यासाठी आपण अर्जावरील माहिती भरा यावरती क्लिक करायचं आहे. तर यासाठी आपण या टॅबला क्लिक करायचंय. त्यानंतर आता यामध्ये सुद्धा आपल्याला पाच स्टेपमध्ये ऍप्लिकेशन करावं लागेल. वैयक्तिक माहिती, पर्सनल इन्फॉर्मेशन यामध्ये भरावी, संपर्कासाठी माहिती, ॲड्रेस इन्फॉर्मेशन दुसरा टॅब आहे, शैक्षणिक माहिती तिसरा टॅब, परीक्षेसंदर्भातील माहिती चौथा टॅब आणि दस्तऐवज अपलोड करायचे आहेत, डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहेत. हार्ड कॉपी कुठेही द्यायची नाहीत, परंतु तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतील जे तुम्हाला स्कॅन करून तयार ठेवायचे आहेत. आता आपला जो काय पहिला टॅब आहे तो आपण पूर्ण भरायचा आहे. यामध्ये तुमची वैयक्तिक माहिती असणार आहे. आता यामध्ये तुमचं जे पूर्ण नाव आपण टाकलं ते या ठिकाणी आलेलं दिसेल. आता जर एखाद्याचं नाव चुकलं तर या ठिकाणी तुम्ही दुरुस्त करू शकता. यामध्ये तुम्हाला काय बदल करायचा असेल तर तुमच्या नावामध्ये तुम्हाला या ठिकाणी बदल करता येत आहे. त्यानंतर आता काय करायचं आहे, वैयक्तिक माहिती भरत असताना जे तुमचं वरचं नाव आहे तेच या ठिकाणी कन्फर्म नेम म्हणून तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. वरचंच नाव या ठिकाणी कॉपी करा आणि खाली या ठिकाणी तुम्ही पेस्ट करा, म्हणजे या ठिकाणी काही तुमच्याकडून चूक होणार नाही अशा पद्धतीने. आणि जर काही मिस्टेक असेल तुम्ही या ठिकाणी वरती दुरुस्त करू शकता आणि खाली ते नाव आहे तसं टाकू शकता. अशा पद्धतीने आपण कॉपी पेस्ट या ठिकाणी केलं. त्याच्यानंतर या ठिकाणी नावात बदल असल्यास if name is change म्हणजे नावात बदल आहे का, महिलांच्या बाबतीमध्ये हे असू शकतं. नावात बदल असेल तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे, जर नावात बदल नसेल तर पण नो करायचं आहे. जर येस केलं तर या ठिकाणी काय करायचं आहे बघा, तुम्हाला पुढे तीन टॅब येत आहेत. नावात जर बदल असेल तर उमेदवाराचं नाव, पहिलं नाव या ठिकाणी तुम्ही टाकायचं, जे या ठिकाणी तुम्ही टाकलं पहिलं नाव, वडिलांचं किंवा पतीचं नाव या ठिकाणी येणार आहे आणि आडनाव येणार आहे. महिलांच्या बाबतीमध्ये जर नावात बदल असेल तर या ठिकाणी तुम्हाला येस करून हे तीन टॅब भरावे लागतील. जर नावात बदल नसेल तर आपण नो करावं, पुढे तुम्हाला काही माहिती भरण्याची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर अतिरिक्त माहिती या ठिकाणी भरायची आहे. या ठिकाणी तुमचा email I D, mobile number येणार आहे. या ठिकाणी तुमची जन्मतारीख टाकायची आहे, आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आधार नंबर नसेल तर आधार एनरोलमेंट I D टाकायचा आहे आणि तुमचं जेंडर या ठिकाणी चूज करायचं आहे. या ठिकाणची माहिती आपण भरल्यानंतर या ठिकाणी तुमचा जातीचा प्रवर्ग, कॅटेगरी कोणती आहे ती यापैकी चूज करावी. S C, S T, V G A, D T A, N T B, N T C, N T D, S B C, O B C, S C B C, E W S आणि ओपन यापैकी तुमची जी कॅटेगरी असेल ती आपण या ठिकाणी चूज करावी. त्याच्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही ओबीसी कॅटेगरी किंवा कोणतीही कॅटेगरी जर या ठिकाणी चूज केली तर पुढे जात प्रमाणपत्राचा क्रमांक, कास्ट सर्टिफिकेट नंबर आणि जात प्रमाणपत्राचा दिनांक या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागत आहे. जर समजा एसईबीसी जर आपण केलं तरी एसईबीसी एसईबीसी सुद्धा हेच तुम्हाला करावं लागेल. जर समजा ईडब्ल्यू एस तुम्ही जर चूज केलं तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जो प्रमाणपत्र क्रमांक असेल ईडब्ल्यू एस सर्टिफिकेटचा तो टाकावा लागेल. जर ओपन मधून तुम्ही फॉर्म भरला तर मात्र तुम्हाला पुढे काही भरण्याची आवश्यकता नसेल. तर अशा पद्धतीने तुम्ही कॅटेगरी चूज केली तुम्हाला या ठिकाणी जात प्रमाणपत्र क्रमांक आणि दिनांक या ठिकाणी टाकावा लागेल आणि नंतर आपण ही माहिती सेव्ह करायची आणि नेक्स्ट करायचं आहे. अशा पद्धतीने या ठिकाणची माहिती भरून आपण सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करू. उमेदवाराची माहिती भरलेली आहे अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला दिसेल. त्यानंतर पुढच्या टॅबवरती तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे, तुमचा कायमस्वरूपी पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. आणि जर करंट ॲड्रेस वेगळा असेल तर आपण या ठिकाणी तो टाकायचा आहे. जर तुमचा कायमस्वरूपी पत्ता म्हणजे परमनंट ॲड्रेस आणि करंट ॲड्रेस सेम असेल तर आपण यावरती क्लिक करावं, म्हणजे या ठिकाणी दोन्ही पत्ते तुमचे ॲड्रेस सेम येतील. तर ॲड्रेसची माहिती आपण या ठिकाणी भरून ही माहिती सेव्ह अँड नेक्स्ट करून माहिती सेव्ह करायची आहे. माहिती आपली सेव्ह होईल. त्यानंतर पुढे आपल्याला शैक्षणिक माहिती पण फिलअप करायची आहे. एज्युकेशन इन्फॉर्मेशन फिलअप करायची आहे. एज्युकेशन फिल इन्फॉर्मेशनमध्ये सुरुवातीला आपण दहावीची माहिती भरणार आहोत, नंतर बारावीची भरायची आहे. माहिती भरत असताना प्रमाणपत्राचा क्रमांक, सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा आहे, रोल नंबर टाकायचा आहे, विद्यापीठाचं नाव टाकायचं आहे म्हणजे बोर्ड युनिव्हर्सिटी नेम टाकायचा आहे, पासिंग इयर मंथ टाकायचा आहे, त्यानंतर किती मार्क्स मिळाले ते टाकायचे आणि एकूण गुण किती आहेत ते टाकायचे. तर आपण सुरुवातीला दहावीचे मार्क्स या ठिकाणी भरले. जे बोर्ड आहे ते Maharashtra board of secondary and higher secondary board Pune असं टाकावं. सगळी माहिती या ठिकाणी भरल्यानंतर आपण या ठिकाणी बारावीची माहिती भरण्यासाठी हा जो तुम्हाला बॉक्स दिसेल यावरती आपण क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला पुढे माहिती भरता येईल. या ठिकाणची माहिती आपण भरायची. बारावीचे मार्क्स या ठिकाणी भरल्यानंतर खाली आपण पदवीची माहिती पण भरायची आहे. या ठिकाणी तुमचं ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, माहिती भरण्यासाठी आपण या बॉक्ससमोर टिक करायचं आहे. तुमचं ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन जे असेल तर ते आपण या ठिकाणी चूज करून या ठिकाणची माहिती आपण भरायची आहे. त्याच्यानंतर माहिती भरल्यानंतर आपण या ठिकाणी व्यावसायिक शैक्षणिक अर्हता यासमोर माहिती भरण्यासाठी आपण टिक करायचं आहे या बॉक्ससमोर. त्यानंतर खालची माहिती आपल्या ठिकाणी भरता येणार आहे. या ठिकाणी पदविकेचं नाव तुमचं डी एड असेल, डी एल एड असेल, डी टी एड असेल, जे काय तुमचं नाव असेल ते आपण या ठिकाणी चूज करावं.
डी एडची माहिती पहा भरत असताना आपण या ठिकाणी जे बोर्ड आहे ती एम एस सी पुणे टाका. त्यानंतर तुमचं उत्तीर्ण वर्ष महिना या ठिकाणी चूज करायचा आहे. तुम्हाला जे मिळालेले गुण या ठिकाणी टाकायचे, टोटल मार्क्स या ठिकाणी टाका आणि टक्केवारी मात्र या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. पुढे जे काय तुमचं पॉईंटमध्ये येणार आहे ते या ठिकाणी पहा घेणार नाही, पहा पॉईंट या ठिकाणी घेत नाही. तुमचं पर्सेंटाईल असेल तर पर्सेंटाईल आपण या ठिकाणी टाकावं आणि त्यानंतर पहा सर्टिफिकेटचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचं डी एडचं जे काही सर्टिफिकेट तुम्हाला मिळालं आहे त्याचा नंबर मात्र या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागेल. तर पहिली ते पाचवीसाठी पहा पहिला ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे, या ठिकाणची माहिती आपण भरून घेतली. त्यानंतर या ठिकाणी सहावी ते आठवीसाठी माहिती भरण्यासाठी यासमोर टिक करावं. तर लक्षात ठेवा या ठिकाणी पहिली ते पाचवीसाठी तुमचं डी एड असेल आणि तुमचं बी ए बी एस सी असेल तर तुम्ही सहावी ते आठवीला पण पात्र आहात. मात्र आता या ठिकाणी पहा वेगळा एक कॉलम दिला आहे पहा व्यावसायिक पदवी शिक्षण सहावी ते आठवी, यासाठी पदवीचं नाव आपण चूज करायचं आहे पहा बी एड, बी पी एड किंवा ऑदर. तुमचं बी एड असेल त्या ठिकाणी पहा बी एडचं ऑप्शन चूज करायचं आहे. या ठिकाणी पहा डी एडचं आपण वरती माहिती पहा भरलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी खाली बी एड आपण चूज करावं. जर नसेल तर या ठिकाणी मात्र तुम्ही ऑदरचं ऑप्शन चूज करून पहा पुढे तुमचं बी ए वगैरे पहा टाकू शकता. या ठिकाणी बी एड तुमचं असेल, डी एड बी एड असेल त्या ठिकाणी तुम्ही वरती डी एडची माहिती भरली. आता खाली या ठिकाणी पहा बी एड चूज करायचं आहे. जे तुमचं बोर्ड असेल ते आपण या ठिकाणी चूज करावं आणि सगळी माहिती या ठिकाणची भरून आपण माहिती ही सेव्ह करायची आहे. तुमचं बी एड सोडून जर ऑदर असेल तर ऑदर ऑप्शन आपण चूज केला, त्या ठिकाणी तुमची इतर जी काय पदवी असेल त्याची माहिती आपण या ठिकाणी भरावी आणि त्यानंतर ही माहिती पण सेव्ह करायची आहे. बी एड असेल तर आपण बी एडची माहिती किंवा बी पी एडची माहिती भरायची आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणची माहिती सगळी व्यवस्थित भरायची आहे. या माहितीमध्ये कोणतीही चूक होऊ देऊ नका आणि त्याच्यानंतर ही माहिती आपण सेव्ह करायची आहे. पहा सेव्ह अँड नेक्स्ट केलं की ही माहिती या ठिकाणी पहा सेव्ह होईल. त्यानंतर आता आपल्याला पहा पुढची माहिती भरण्यासाठीचा परीक्षेसंदर्भातील माहिती भरायची आहे. हा टॅब या ठिकाणी ओपन होणार आहे. आता लक्षात ठेवा, जर तुम्हाला कोणत्याही माहितीमध्ये काय बदल दुरुस्ती करायची असेल तुम्ही त्या टॅबवरती जाऊन त्या माहितीमध्ये तुम्हाला जो काही बदल करायचा असेल तर तो बदल या ठिकाणी करून सेव्ह अँड नेक्स्ट पा करू शकता. कधीपर्यंत, जोपर्यंत तुम्ही पा फायनल सबमिट करून पेमेंट करत नाही तोपर्यंत तुम्हाला जो बदल करायचा असेल तो बदल तुम्हाला करता येईल. आता परीक्षेविषयीची माहिती या ठिकाणी आपल्याला भरायची आहे. पहा या ठिकाणी परीक्षा केंद्राचा जिल्हा या ठिकाणी पहा चूज करायचा आहे. ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला परीक्षा द्यायची असेल तर तो जिल्हा आपण या ठिकाणी चूज करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा परीक्षा एक्झाम अप्लाय या ठिकाणी तुम्हाला पेपर एक, पेपर दोन की या ठिकाणी बोथ पेपर, तर कोणत्या पेपरसाठी तुम्हाला या ठिकाणी ऍप्लिकेशन करायचं आहे, दोन्ही पेपरसाठी करायचं असेल त्या ठिकाणी पहा बोथ पेपर या ठिकाणी चूज करू शकता. फक्त एकच पेपर तुम्हाला द्यायचा असेल तर तोच पेपर या ठिकाणी तुम्ही चूज करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा पर्यायी विषय ऑप्शनल सब्जेक्ट या ठिकाणी आपल्याला चूज करायचे आहेत. पहा ऑप्शनल सब्जेक्ट चूज करत असताना मॅथ्स, सायन्स आणि सोशल सायन्स हे घेता येत आहेत. यापैकी तुमची डिग्री ज्या विषयातून झालेली असेल तर तो सब्जेक्ट तुम्हाला घेता येईल. जर तुमचे मॅथ्स सायन्समधून बी बी एस सी वगैरे झालेले असेल तुम्हाला मॅथ्स सायन्स घेता येईल. जर तुमचं सोशल सायन्समधून बी ए झालेला असेल तुम्हाला सोशल सायन्स हा विषय घ्यायचा आहे. आणि जर तुमचं लँग्वेजमधून म्हणजे तुमचं हिंदी किंवा इंग्रजी किंवा मराठी हा विषय घेऊन घेऊन तुमचं बी ए झालेला असेल तर तुम्ही दोन्हीपैकी कोणताही एक विषय पा घेऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा परीक्षेचं माध्यम आपल्याला चूज करायचं आहे. परीक्षेचं माध्यम मराठी, इंग्लिश, उर्दू, हिंदी, बंगाली, कन्नड, तेलुगू, गुजराती, सिंधी. तर या माध्यमातून तुम्हाला परीक्षा देता येईल. हिंदी माध्यमातून तुम्ही पा परीक्षा देऊ शकता. हिंदी माध्यमातून परीक्षा दिली तर फक्त हिंदी ही एक भाषा येईल आणि बाकीचा जो काय सर्व विषय आहे ते तुम्हाला मराठी आणि इंग्रजीमधून प्रश्न विचारले जातील. जर तुम्ही पहा मराठी भाषा या ठिकाणी मीडियम निवडलं तर मराठी आणि इंग्रजी या दोन भाषा असतील आणि बाकी जे काय सगळे विषय आहेत त्यांचे प्रश्न तुम्हाला मराठी आणि पहा इंग्लिशमधून येतील. तुम्ही कोणतीही या ठिकाणी पहा मीडियम निवडू शकता. मीडियमचा आणि पहा सिलेक्शनचा काही संबंध नसतो, कोणतेही तुम्ही माध्यम निवडू शकता. त्यानंतर पहा पुढे तुम्हाला प्रश्न विचारला जातोय की तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तर या ठिकाणी तुमच्याकडे डॉम डोमासाईल सर्टिफिकेट असेल तुम्ही येस करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आता भाषा निवडण्यासाठी तुम्हाला ऑप्शन या ठिकाणी येत आहेत. तर लक्षात ठेवा, पहिली भाषा पहा ऑटोमॅटिकली हिंदी आली आणि या ठिकाणी पहा दुसरी लँग्वेज तुम्हाला मराठी आणि इंग्लिश ही पहा चूज करता येते. तर बघा, मी याआधी सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की टीईटी ही तुम्हाला हिंदी आणि मराठी माध्यम मराठीतून सुद्धा देता येते किंवा मराठी आणि हिंदी या दोन भाषा तुम्ही चूज करू शकता. आता बघा, या ठिकाणी आपण जे माध्यम आहे ते पहा मी हिंदी घेतलं होतं, त्यामुळे पहा पहिली भाषा या ठिकाणी हिंदी आली आणि दुसरी भाषा तुम्ही मराठी आणि इंग्लिश ही चूज करू शकता. जर माध्यम पहा आपण मराठी चूज केलं तर पहा पहिली भाषा मराठी येणार आणि दुसरी भाषा फक्त तुम्हाला इंग्लिश ही कंपल्सरी घ्यावी लागेल. त्यामुळे लक्षात ठेवा, परीक्षेचं माध्यम हे तुम्ही हिंदी घ्यायचं आहे. हिंदी घेतलं की तुम्हाला पहिली भाषा हिंदी घेता येईल आणि दुसरी भाषा तुम्हाला पण मराठी चूज करता येईल. अशा पद्धतीने पद्धतीने तुमची पहिली भाषा हिंदी, दुसरी मराठी असेल आणि मग बाकी विषय तुमचे जे असणार आहेत ते तुमचे मराठी आणि इंग्रजीमधून त्याचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. तर अशा पद्धतीने तुम्ही टीईटी हिंदी आणि मराठी भाषा घेऊनही पहा देऊ शकता, कोणतीही अडचण तुम्हाला येत नाही. तर अशा पद्धतीने या ठिकाणी पहा माध्यम मी हिंदी घेतलं, तुम्हाला कोणतं माध्यम घ्यायचं आहे, कोणत्या दोन भाषा घ्यायच्या आहेत तुम्ही त्या तुमच्या मनाने चूज करू शकता. तुम्ही अपंग आहात का याची माहिती या ठिकाणी द्यायची आहे. असाल तर येस करा, असाल तर या ठिकाणी तुम्हाला पुढे सगळी माहिती पहा भरावी लागेल. ब्लाइंड, ऑर्थो, हिअरिंग इम्पेअर्ड जो प्रकार असेल तो, टक्केवारी तुमची काय आहे, बाकी सगळी तुम्हाला या ठिकाणी मदतनीस वगैरे हवा आहे का, अतिरिक्त वेळ हवा आहे का, याची सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. आता जे काही अतिरिक्त वेळ वगैरे आहे, समजा या ठिकाणी आपण ब्लाइंड चूज केलं त्या ठिकाणी टक्केवारी तुम्ही समजा लेस दॅन चाळीस केली तर मात्र या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा ठिकाणी लाभ मिळणार नाही लेखनिक वगैरे. जर तुम्ही या ठिकाणी चाळीस प्लस केलं तर मात्र तुम्हाला लेखनिकची वगैरे पण मदत घेता येईल, तो ऑप्शन या ठिकाणी खुला होईल. मोर दॅन फोर्टी केलं तर मग मात्र तुम्हाला तेच ऑप्शन येणार आहेत. जर नसेल तर आपण या ठिकाणी आता ऑर्थो केलं तर ऑर्थोला पण या ठिकाणी तुम्हाला ते ऑप्शन पण घेता येतील, लेखनिक वगैरे घेता येईल. जर तुम्ही हिअरिंग इम्पेअर्ड केले तरी तुम्हाला ते ऑप्शन किंवा जे लेखनिक किंवा जास्त वेळ आहे तो घेता येणार आहे. अपंग असेल तर ही सुविधा तुम्हाला मिळेल. नसेल तुम्ही अपंग नसाल तर नो ऑप्शन चूज करायचा आहे. नंतर परीक्षेत गैरप्रकार, आता या बाबतीमध्ये स्पेशल या ठिकाणी टॅब दिलेला आहे की maha tet परीक्षेसाठी अर्ज केला आहे का.
तर बघा म्हणजे टीईटी साठी तुम्ही अर्ज केलाय का वेदर प्रिव्हियसली म्हणजे यापूर्वी यापूर्वी तुम्ही टीईटी एक्झामिनेशन दिले आहे का, दिले असेल तर येस करा, दिली नसेल तर नो करा. जर तुम्ही येस केलं म्हणजे यापूर्वी तुम्ही परीक्षा दिली असेल तर या ठिकाणी उमेदवार यापूर्वीच्या परीक्षांमध्ये कुठल्या गैरप्रकार समाविष्ट होता का अशा प्रकारच्या या ठिकाणी प्रश्न विचारला जाईल. तुम्ही असाल तर येस करा, जर तुम्ही येस केलं तर या ठिकाणी तुम्हाला पुढे प्रश्न विचारले जातात की उमेदवारावर दंडात्मक किंवा प्रतिबंधात्मक कारवाई झाली आहे का, झाली असेल तर येस करा, नसेल त्या ठिकाणी पण नो करा. नंतर पुढे पहा उमेदवारावर घेण्यात आलेल्या कार्यवाहीचा तपशील या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे. जर या ठिकाणी तुम्ही परीक्षा दिलेली असेल तर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत. आणि जर या ठिकाणी तुम्ही कुठल्याही गैरप्रकारामध्ये समाविष्ट नसाल, नाव नसेल तर आपण नो करायचं आहे, पुढे तुम्हाला कुठलाही प्रश्न विचारला जात नाही. तर हे थोडंसं या ठिकाणी फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही पहा पाठीमागे परीक्षा दिली नसेल तर या ठिकाणी पहा नो करा, तुम्हाला या ठिकाणी पुढचा जो ऑप्शन आहे तो या ठिकाणी पहा नो करायचा आहे, म्हणजे कुठल्याही तुम्ही गैरप्रकारामध्ये समाविष्ट नाहीत म्हणून. ठीक आहे, अशा पद्धतीने या ठिकाणची माहिती आपल्याला भरायची आहे. आणि तर पुढे तुम्हाला चेकबॉक्स समोर टिक करायची आहे. या ठिकाणची माहिती अशी आहे की मी W W M S C Pune dot in या वेबसाईटमधील Maha tet दोन हजार अठरा एकोणीस परीक्षेमध्ये गैरप्रकारात आढळलेल्या उमेदवारांची यादी स्वतः वाचून तपासलेली आहे. त्या यादीत माझ्या नावाचा समावेश नाही नाही समावेश नाही याचं स्पष्टीकरण मी करत आहे. मी इथे करीत असलेले स्पष्टीकरण खोटे आढळून आल्यास त्याबाबत होणाऱ्या नुकसानीस किंवा कारवाईस मी स्वतः जबाबदार असेल. अशा प्रकारे आपण या ठिकाणी पा टिक करायचं आहे पा. आणि जर तुम्ही या ठिकाणी गैरप्रकार समाविष्ट असाल तर या ठिकाणची प्रश्नांची उत्तर तुम्हाला मी सांगितली की ते तुम्हाला द्यावी लागतील. त्यानंतर जुळ्या भावंडांविषयी माहिती, जर या ठिकाणी तुम्ही ट्विन्स असाल त्या ठिकाणी तुम्हाला येस करावं लागेल. नंतर मग त्याची माहिती या ठिकाणी तुम्हाला भरावी लागेल की जुळे तुम्हाला भाऊ आहे की बहीण आहे आणि त्यांचं जेंडर वगैरे टाकावं लागेल. जर तुम्ही जुळे नसाल तर नो करायचं आहे, पुढची तुम्हाला माहिती भरण्याची गरज नाही. नंतर या ठिकाणी पहा ओळखपत्राचा प्रकार या ठिकाणी पहा चूज करायचा आहे. ओळखपत्र तुम्हाला काय आहे यापैकी Aadhaar card, PAN card, driving licence, voting card, passport, other जे तुमच्याकडे असेल ते आपण या ठिकाणी पहा एक चूज करायचं आहे. आधार कार्ड असेल तर आधार कार्ड, पॅन कार्ड असेल तर पहा पॅन कार्ड. नंतर त्या ओळखपत्राचा क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणची माहिती भरून आपण ही माहिती सेव्ह करूया. सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करून अशा पद्धतीने या ठिकाणची माहिती भरली जाईल. तर अशा पद्धतीने आपण पहा पहिले जे टॅब आहे ते पहा यशस्वीरित्या पहा अपलोड माहिती भर भरून या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला काय काय अपलोड करावं लागते त्या ठिकाणी बघा, छायाचित्र, तुमचा फोटो या ठिकाणी पहा स्कॅन केला अपलोड करायचा आहे, ज्याची साईज सतरा केबी ते एकावन्न केबी असावी जेपीजी फॉर्मॅटमध्ये. तुमची सही या ठिकाणी स्कॅन केली सतरा केबी ते एकावन्न केबी जेपीजी फॉर्मॅटमध्ये. तुमचा ओळखीचा पुरावा जो आता आपण पाठीमागं निवडला, तुम्ही समजा पॅन कार्ड दिला असेल निवडला असेल किंवा आधार कार्ड, तर ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे पहा दोनशे केबी ते पाचशे केबी मध्ये पीडीएफ फॉर्मॅटमध्ये या ठिकाणी मात्र हे अपलोड करावं लागेल तुम्हाला. नंतर या ठिकाणी जे स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र आहे पहा सेल्फ डिक्लेरेशन, तर यामध्ये तुम्हाला काय करावं लागणार आहे, जी माहिती आहे ती भरावी लागणार आहे. कोणती माहिती भरायची आहे तर बघा की या ठिकाणी तुम्हाला जे लिहिलेलं आहे ते सगळं या ठिकाणी तुम्हाला स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये लिहायचं आहे. तुमचं नाव या ठिकाणी प्रतिज्ञापूर्वक घोषित करतो करते की मी या अर्जात नमूद केलेली सर्व माहिती अचूक आणि वस्तुस्थितीवर आधारित आहे. या ठिकाणची सगळी माहिती या ठिकाणी तुम्हाला स्वहस्ताक्षरात लिहायची आहे.
त्याच्या खाली तुमची सही करायची आहे, तुमच्या डाव्या हाताचा अंगठा त्या ठिकाणी उमटवायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला सतरा के बी ते पाचशे के बीच्या साईजमध्ये अपलोड करायचे आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणचे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करावे लागतील आणि त्यानंतर मग ही सगळी माहिती आपण या ठिकाणी पहा भरली की शो प्रिव्ह्यू यावरती पहा क्लिक करायचं आहे. आता पहा या ठिकाणची मी माहिती थोडक्यात भरतो आणि त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस पहा पाहूया. अशा पद्धतीने तुमचा फोटो, सही, त्यानंतर या ठिकाणी तुमचा I D P D F मध्ये अपलोड करायचा आहे आणि त्यानंतर डिक्लेरेशन आहे ते खाली आपण या ठिकाणी डिक्लेरेशन तुम्ही तुमच्या स्वहस्ताक्षरामध्ये पण लिहायचं आहे, काळ्या पेनमध्ये किंवा निळ्या पेनने. त्याच्यानंतर का खाली सही करायची आहे तुमची, या ठिकाणी अंगठा द्यायचा आहे आणि अपलोड करायचा आहे. लक्षात ठेवा, तुम्ही एकदा हे अपलोड केलं की परत री अपलोड करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी री अपलोडही तुम्ही करू शकता. म्हणजे काही पाच चुकलेलं असेल त्या ठिकाणी तुम्हाला ते री अपलोड करता येईल. डाउनलोड करून घ्यायचं असेल तर तुम्ही या ठिकाणाहून पण डाउनलोड करून घेऊ शकता. आता तुम्ही सगळा जो फॉर्म आहे तो भरलेला आहे, तर या ठिकाणी तुम्ही शो प्रिव्ह्यू यावरती पा क्लिक करून याचा पा प्रिव्ह्यू पा करू शकता. आता या ठिकाणी पा प्रिव्ह्यू करता येणार नाही कारण आपण या ठिकाणी हे डिक्लेरेशन स्वीकारलं नाही. यासाठी आपण या ठिकाणी क्लिक करायचं आहे, बॉक्स चेक करायचा आहे आणि पा सेव्ह प्रिव्ह्यू यावरती पा क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यू यावरती आपण पा क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव वगैरे पा येणार आहे, तुमचा फोटो या ठिकाणी येईल, तुमची सगळी माहिती या ठिकाणी पा येणार आहे. सगळा जो फॉर्म आहे तुम्हाला या ठिकाणी पा अशा प्रकारे पा दिसणार आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी तुमची पा सही दिसेल जी स्कॅन केली तुम्ही अपलोड केले आहे. त्यानंतर खालीच या ठिकाणी पा जे डिक्लेरेशन आहे त्या ठिकाणी पा येणार आहे. अशा पद्धतीने हे डिक्लेरेशन या ठिकाणी तुमची सही. आता या ठिकाणी पा मी अंगठा दिला नाही, परंतु तुम्हाला या ठिकाणी अंगठा उमटवायचा आहे, कारण तुम्हाला मी फक्त दाखवण्यासाठी ठिकाणी हे अपलोड केलं. मी परत एकदा अंगठा उमटवून हे अपलोड करणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी तुमची सही आणि या ठिकाणी अंगठा देऊन ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी हँड रिटर्न तुमचं डिक्लेरेशन या ठिकाणी असणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी हा जो फॉर्म आहे प्रिव्ह्यू मध्ये तुमचा दिसेल. हा प्रिव्ह्यू या ठिकाणी लक्षात ठेवा, व्यवस्थित पाहायचा आहे. याच्यामध्ये जर काही मिस्टेक असेल तर तुम्ही या ठिकाणी पहा एडिट ॲप्लिकेशन यावरती जाऊन फॉर्म एडिट करू शकता आणि जर या ठिकाणी सगळी माहिती तुमची बरोबर असेल तर पहा प्रोसीड टू पेमेंट यावरती जाऊन पेमेंट तुम्ही करू शकता. परंतु एक लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही पहा पेमेंट करत नाही तोपर्यंत तुम्हाला या फॉर्ममध्ये जो काय बदल करायचा असेल तो बदल तुम्हाला करता येईल. एकदा का तुम्ही या ठिकाणी पेमेंट केलं की मात्र नंतर तुम्हाला कुठल्या प्रकारचा बदल करता येणार नाही. त्यामुळे पहा पेमेंट करायची लगेच पहा घाई करू नका. आणि या ठिकाणी बघा लक्षात ठेवा की यामध्ये जे ॲपियर आहेत, पहा ॲपियरसाठी या ठिकाणी कुठलाही ऑप्शन पहा दिलेला नाही. आपण एकदा पहा परत बघूया. या ठिकाणी पहा मी एडिट करण्यासाठी पहा प्रिव्ह्यू जातो आणि यामध्ये तुम्ही बदल करण्यासाठी पहा मी या ठिकाणाहून परत एकदा ही इमेज मी री अपलोड करू शकतो, त्यामुळे मला ही अपलोड करता येत आहे, तुम्ही अपलोड करू शकता. या ठिकाणी जर आपण पहा शैक्षणिक माहितीमध्ये जर गेलो तर यामध्ये पहा ॲपियरचा कुठलाही ऑप्शन या ठिकाणी पहा दिलेला नाही. पहा डी एड असेल तर या ठिकाणी पहा डायरेक्टली पहा तुम्हाला जे पासिंगचे मार्क आहेत तेच पहा टाकायचे आहेत, त्यामुळे ॲपियरचा कुठलाच ऑप्शन या ठिकाणी पहा दिलेला नाही. परंतु या ठिकाणी ॲपियरमधून आपल्याला टी ई टी किंवा सीटेट परीक्षा देता येते, परंतु यामध्ये ऑप्शन नाही, कदाचित तो नंतर ऑप्शन पहा दिला जाईल, त्यासाठी तशा प्रकारची तक्रार वगैरे आहे ती करावी लागेल. मग यामध्ये पहा बदल होईल, परंतु सध्या तरी यामध्ये अपिअरसाठी कुठलाही ऑप्शन पहा दिलेला नाही, ही थोडंसं लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने टी ई टी दोन हजार चोवीस साठीचा अर्ज हा आपण या ठिकाणी पहा भरलेला आहे, ज्याचा डेमो तुम्ही पाहिला. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.